जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही EPF हे फक्त 15,000च्या सॅलरीवरती कापू शकता. जरी बेसिक सॅलरी असेल 30, 40, 50 काही असो, त्याला एकच कंडिशन आहे की तुम्ही 5 वर्ष कमीत कमी एका EPF कंपनीमध्ये काम केलं पाहिजे. म्हणजे अशी कंपनी ज्याला EPF लागू आहे. कारण लोक काय करतात कधी कधी की 2 वर्ष काम केलंय, मग स्वतःचं काहीतरी केलंय, मग पुन्हा दुसरी कंपनी जॉईन केली आहे, मग परत सोडलंय. जर तुमचं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे एम्प्लॉईचं कॉन्ट्रीब्युशन हे 2.5 लाखाच्या वर गेलं तर त्याचा जो इंटरेस्ट आहे तो टॅक्सेबल होईल.
पण एक कायम चर्चा ऐकली जाती की ती रक्कमच मिळत नाही, अडकतात पैसे, काय नक्की परिस्थिती?
साधारण 1.5 कोटी दरवर्षी हे जे रिक्वेस्ट येतात विड्रॉ करायला, त्याच्यात पैसे काढायला, ते रिजेक्ट होतात. 1.5 कोटी रिक्वेस्ट रिजेक्ट होतात.
बापरे,
आणि अतिशय किरकोळ कारणांसाठी, म्हणजे एक कॉमन कारण की तुम्ही तुमचे जुने EPF account ट्रान्सफरच नाही केले, मर्जच नाही केले तुमच्या लेटेस्ट EPF अकाउंटमध्ये.
किती पर्सेंट बेसिक ठेवली पाहिजे, कोणते अलाउन्सेस असले पाहिजेत, हे PF EPF किती असलं पाहिजे? नमस्कार, मी विनायक पाचलग. Think Bank आणि चितळे मिनी बाकरवाडी प्रस्तुत मिनी मंच या सिरीजमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला माहिती आहे की या सिरीजमध्ये आपण आपल्या रोजच्या जगण्याशी रिलेटेड वेगवेगळ्या गोष्टींवरती बोलतो, ॲक्शनेबल इन्साइट्स घेतो. तशीच आजची मुलाखत आहे. माझ्याबरोबर आहेत मिंट मनीचे संपादक Neil Borate. नील, स्वागत आहे थिंक बँकवरती पुन्हा एकदा.
धन्यवाद.
अर्थातच मिंट मनी नील असा उल्लेख झाला की आजची मुलाखत ही पर्सनल फायनान्सच्या विषयातलीच आहे आणि त्यातला सुद्धा सगळ्यांच्या जवळ असणारा विषय म्हणजे PF. आपण जसे सॅलरीड एम्प्लॉई बनतो तसे 90-95% लोकांना PF असतो, त्याची इन्व्हेस्टमेंट होती, मग EPF आहे का, कट होतो का, ते कशी पेन्शन मिळणार, असे असंख्य प्रश्न सगळ्यांच्याच मनात असतात. त्याच्याविषयीची आजची मुलाखत आहे. मुलाखतीला सुरुवात करण्याआधी जसं आपण काही दिवसांपूर्वी थिंक क्लबच्या मेंबरसाठी मिड करिअर गाईड अवेलेबल करून दिलं, तसंच नीलच्या बरोबरीनं आपण आपल्या थिंक क्लबच्या मेंबरसाठी नो your salary slip हे गाईड अवेलेबल करून देतोय. हे गाईड जर का तुम्हाला हवा असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपवरती हाय पाठवू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरचा फॉर्म भरू शकता आणि ते गाईड तुम्हाला मिळून जाईल. आणि आता आपण मुलाखतीकडे वळूया. नील, PF हा नोकरी करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीशी संबंधित विषय आहे, पण तो पुरेसा कुणाला माहीत असतो असं नाही. नक्की PF म्हणजे काय, कुणाला लागू होतो, कधी लागू होतो?
PF म्हणजे Provident Fund. आणि जर तुम्ही कुठल्याही कंपनीत कामाला असला आणि त्या कंपनीत 20 पेक्षा जास्त लोक आहेत, एम्प्लॉईज आहेत, तर तुम्हाला PF लागू होतो. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे तो कंपल्सरी असतो. असं नाही की कंपनीच्या वरती असतं की तुम्ही ठेवणार की न ठेवणार, आणि तुम्हाला पण ॲज एम्प्लॉई काही त्यात चॉईस नसतो, तुम्ही असतातच त्याच्यामध्ये.
आता प्रश्न हा येतो की PF किती टक्के कापला जातो सॅलरीमधनं, तर तो आहे 12%.
बर.
आणि तुमच्या बेसिक सॅलरीमधनं तो 12% कापला जातो.
अच्छा.
आता कंपन्या काय करतात की एक C2C नावाचा कॉन्सेप्ट असतो, कॉस्ट टू कंपनी. ही तुमची पूर्ण सॅलरी असते, त्याच्यामध्ये अलाउन्सेस असतात, रिइम्बर्समेंट्स असतात, सगळं मिळून तुमचं C2C असतं आणि त्याचा एक भाग बेसिक सॅलरी असा असतो. साधारण 30%, म्हणजे तुमची जर 1 लाख सॅलरी असली, C2C असली, 30,000 तुमची बेसिक असते आणि त्याचे 12% हे PF ला कापले जातात आणि एम्प्लॉयर म्हणजे तुमच्या कंपनीकडनं ते 12% मॅच होतात. असं 12 आणि 12 24 तुमच्या PF ला कॉन्ट्रीब्युट होतात.
थोडक्यात एम्प्लॉयर जे 12% भरतं ते CTC मध्ये येत नाही.
येऊ सुद्धा शकतं, म्हणजे तुम्हाला जेव्हा ऑफर लेटर मिळते तेव्हा ते सुद्धा 12% अनेक एम्प्लॉयर टाकतात. पण थोडक्यात सांगायचं झालं तर तुमचा जो बेसिक असतो तो तुमच्या C2Cचा एक भाग असतो आणि त्याच्यामधले 12% कापून एम्प्लॉयर त्याला 12% जुळवतो.
थोडक्यात माझी बेसिक 30,000 असेल तर त्याचे 12% म्हणजे साधारण 3600 रुपये प्लस अजून 12% अजून 3600 रुपये, 7200 रुपये दर महिन्याला माझ्या PF अकाउंटला जातात.
बरोबर.
मग हे जे PF ला पैसे जातात त्याचं पुढं काय होतं? मला कधी वापरायला मिळतात? ती Pension असते का? त्याचे पैसे विड्रॉ करता येतात का? काय आहे?
तर दर महिन्याला ते भरले जातात तुमचे पैसे आणि दर वर्षाला त्याचा एक इंटरेस्ट रेट डिक्लेअर होतो.
बर.
तर सबंध EPFOचा जो पैसा आहे तो मॅनेज करायला एक बॉडी आहे आणि ती बॉडी ते पैसे इन्व्हेस्ट करते युजली गव्हर्नमेंट बॉन्डमध्येच, काही प्रमाणात स्टॉक्समध्ये, काही प्रमाणात ETF म्हणजे स्टॉक्समध्ये, आणि त्याचे जे रिटर्न्स मिळतात त्याच्यावरनं ते डिक्लेअर करतात की यावर्षी हा इंटरेस्ट. तर लेटेस्ट जो इंटरेस्ट रेट डिक्लेअर झालाय तो 8.25% असा आहे. हा काही वाईट नाहीये, कारण आत्ता जर FDचे रेट्स पाहिले तर 6 आणि 7 टक्क्यावरती आहेत. हे काही त्यात वाईट नाही आणि त्याहून जास्त म्हणजे हे टॅक्स फ्री असतं.
अच्छा.
याला 3 प्रकारचे टॅक्स बेनिफिट मिळतात, म्हणून त्याला एक्झेम्प्ट, एक्झेम्प्ट, एक्झेम्प्ट या कॅटेगरीमध्ये टाकलं जातं. तर पहिलं एक्झेम्पशन असतं ते कॉन्ट्रीब्युशनवरती असतं. एम्प्लॉयरकडनं जे कॉन्ट्रीब्युशन येतात 12% ते एक्झेम्प्ट असतात आणि तुम्ही जे कॉन्ट्रीब्युट करता तेही ओल्ड रेजिममध्ये तुम्ही क्लेम करू शकता ATC मध्ये. न्यू रेजिममध्ये एम्प्लॉयर्सचे 12% एक्झेम्प्ट असतात, पण तुमचे 12% हे तुमच्या टॅक्सेबल इन्कम मधनंच तुम्हाला द्यावे लागतात.
ओके.
पण तरी सुद्धा हा मोठा एक बेनिफिट आहे, पहिल्या कॉन्ट्रीब्युशनवरचा टॅक्स बेनिफिट. दुसरा टॅक्स बेनिफिट येतो इंटरेस्टवरती, तोही इंटरेस्ट एक्झेम्प्ट आहे. आणि तिसरा टॅक्स बेनिफिट येतो विड्रॉलवरती, तोही एक्झेम्प्ट आहे. त्याला एकच कंडिशन आहे की तुम्ही 5 वर्ष कमीत कमी एका EPF कंपनीमध्ये काम केलं पाहिजे, म्हणजे अशी कंपनी ज्याला EPF लागू आहे. कारण लोक काय करतात कधी कधी की 2 वर्ष काम केलंय, मग स्वतःचं काहीतरी केलंय, मग पुन्हा दुसरी कंपनी जॉईन केली आहे, मग परत सोडलंय.
तर हे सगळं लागून म्हणजे 2 इकडे 3 तिकडे हे सगळं मिळून 5 वर्ष तरी झाली पाहिजे.
सो EPFO म्हणजे एम्प्लॉई Provident Fund आणि PPF असतं ते काय?
बरोबर. ते पब्लिक Provident Fund.
त्याच्यात काय फरक आहे?
फरक असा आहे की एम्प्लॉईज Provident Fund फक्त ऑर्गनाइज सेक्टर जे म्हणता येईल, म्हणजे मोठ्या कंपन्या, 20 पेक्षा जास्त वर्कर्स जे आहेत अशा कंपन्यांच्या लोकांना एम्प्लॉईजला लागू होतो. आणि पब्लिक Provident Fund हा कोणालाही इन्व्हेस्ट करता येतो. तुम्ही एम्प्लॉईड असाल, अनएम्प्लॉईड असाल, रिटायर्ड असाल, काही असाल, तुम्हाला इन्व्हेस्ट करता.
जे EPF चे टॅक्स रूल्स आहेत तेच PPF ला पण लागू असतात?
हो, PPF सुद्धा एक्झेम्प्ट, एक्झेम्प्ट, एक्झेम्प्ट या ट्रीटमेंटच्या खाली येतं. एवढंच की PPFचा जो वार्षिक मॅक्सिमम अमाऊंट आहे तो 1.5 लॅक्स असा आहे कॉन्ट्रीब्युशन.
कॉन्ट्रीब्युशन.
त्याच्यावर
आणि EPFचं?
EPFचं तुमच्या सॅलरीवरती अवलंबून आहे. म्हणजे जर तुमची बेसिकच 1 लाख असली तर तुमचे 12,000 जाऊ शकतात EPFला आणि तुमचा एम्प्लॉयर त्याला 12,000 मॅच करेल. दुसरा असा रूल आहे की जर तुमचं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे एम्प्लॉईचं कॉन्ट्रीब्युशन हे 2.5 लाखाच्या वर गेलं तर त्याचा जो इंटरेस्ट आहे तो टॅक्सेबल होईल. पण आता ह्या खूप मोठ्या सॅलरीला हे लागू होईल.
अच्छा.
जास्तीत जास्त लोकांना एवढी सॅलरी नसते, बेसिक तर नसतेच, त्यामुळे त्यांना ते एक्झेम्प्टच राहतं.
PF optional नसतो याचा अर्थ?
ऑप्शनल नसतो. त्याचा एक दुसरा कंपोनेंट आहे व्हॉलेंटरी Provident Fund.
बर.
म्हणजे काही लोकांना त्या 12पेक्षा अजून जास्त पैसे त्यात टाकायचे असतात, कारण हा जो इंटरेस्ट रेट आहे हा अट्रॅक्टिव्ह आहे. आणि त्यामुळे त्याचा रूल असा आहे की तुम्ही तुमच्या बेसिकचं 100% टाकू शकता.
बर.
100% हे VPF मध्ये टाकू शकता. म्हणजे आता आपण जे उदाहरण घेतलं 30,000 रुपये बेसिक आणि 1 लाख रुपये C2C, तर पूर्ण 30,000 रुपये हे तुम्ही VPF मध्ये टाकू शकता.
अच्छा. पण हिस्टॉरिकल ट्रेंड बघता PF as an investment कायम लुक्रेटिव्ह राहिली आहे का?
आधी तर खूपच लुक्रेटिव्ह होती, कारण आधीचे जे इंटरेस्ट रेट्स होते PFचे हे 8च्या वर पण होते.
बर.
ते थोडं थोडं कमी होत आता 8.25%ला टेकले आहेत. आणि अजूनही कम्पेअर टू FD rates किंवा इतर प्रोडक्ट्स, म्हणजे फिक्स्ड इन्कम प्रोडक्ट्स, गॅरंटीड प्रोडक्ट्समध्ये हा खूपच चांगला रेट आहे टॅक्सचा बेनिफिट बघून.
आता मूळ प्रश्न येतो ते म्हणजे हे PF चे पैसे मी कधी काढू शकतो? पूर्ण काढू शकतो, अर्धे काढू शकतो? कारण फिक्स रिटर्न आहे. काय रूल आहे?
तर दोन वेगवेगळ्या प्रकारचे रूल्स आहेत. एक, तुम्ही पार्शल विड्रॉल जर करायचं असलं तर, म्हणजे थोडेच पैसे जर काढायचे असले तर, आणि त्याला काही ठराविक कारणं आहेत, त्या कारणांसाठीच तुम्ही काढू शकता. एकतर तुम्हाला एक मेडिकल इमर्जन्सी, तर त्याचा एक वेगळा रूल आहे की तुम्ही इतके टक्के काढू शकता, किंवा तुम्हाला घर घ्यायचंय त्याचा वेगळा रूल आहे. 36 महिन्यांची जी बेसिक सॅलरी आहे तेवढी अमाऊंट तुम्ही विड्रॉ करू शकता घर घेण्यासाठी, आणि ते 5 वर्ष झाल्यानंतर EPF मध्ये. तसंच लग्नासाठी किंवा एज्युकेशनसाठी वेगवेगळे रूल्स आणि लिमिट्स लागू आहेत.
दुसरी गोष्ट म्हणजे फुल अँड फायनल सेटलमेंट ज्याला म्हणतात, की तुम्हाला 100% EPF मधनं काढता येतात. ते कधी करता येतं? तर जर तुम्ही 2 महिने अनएम्प्लॉईड असला, तुमची नोकरी सुटली आहे, तर तुम्ही 100% EPF मधनं काढू शकता. आणि जर तुम्ही 5 वर्ष कंप्लीट केले असतील तर तुम्हाला ते टॅक्स फ्री पैसे येतात.
समजा मी 2 वर्ष नोकरी केली आणि मी आत्ता अनएम्प्लॉईड आहे, तर मी EPFचे सगळे पैसे काढू शकतो का आणि त्याच्यावरती मला टॅक्स लागणार का नाही लागणार?
EPFचे पूर्ण पैसे तू काढू शकतोस, पण टॅक्स लागेल, कारण 2च वर्ष कंप्लीट.
दुसरी केस की मी EPF मध्ये पैसे ठेवले, मी अनएम्प्लॉईड आहे, पण मी EPF काढला नाही आणि मी दुसऱ्या कंपनीत जॉईन झालो, तर मला तो EPF परत कंटिन्यू करता येतो का?
हो, परंतु जो जुना EPF आहे तो नवीन EPF मध्ये मर्ज करणं हे खूप महत्वाचं आणि ते अशा करता महत्वाचं आहे कारण तुम्हाला ते जर 5 वर्ष गाठायचे असतील तर ते फक्त मर्ज केल्यानंतरच गाठू शकता. म्हणजे इकडे 2, तिकडे 1, तिकडे 2, हे एकत्र केल्यावरच ते 5 होतात.
पण असं आधारसारखं एकच ID नाही आहे का की मी एम्प्लॉयर बदलला तरी तो ID दिला की माझा PF account match होईल, असं परत परत काढायला लागतो का?
EPF मध्ये एक UAN नावाचा नंबर असतो, युनिव्हर्सल अकाउंट नंबर. आणि आजकाल बऱ्याचशा लोकांचे EPF account याला लिंक्ड आहेत, पण जरी लिंक्ड असतील तरी ते प्रोसेस करावीच लागते मर्ज करण्याची किंवा ट्रान्सफर करण्याची, की जुन्या एम्प्लॉयरला ऍप्लिकेशन ऑनलाईन जातं की हे तुम्ही इथे पाठवा, नवीन एम्प्लॉयर अप्रूव्ह करतो आणि मग ते मर्ज होतं.
अजून एक केस आहे समजा की मी एका रेग्युलर कंपनीमध्ये आहे, ITत खूप ठिकाणी असं होतं, आणि then for better prospects I joined a startup which is early stage and the employees will be less than 20. So I am employed, but my company is not under PF rules, so they are not giving PF, पण माझं जुनं PF होतं, मी काय करायचं?
2 ऑप्शन आहेत. एकतर जुनं PF तुम्ही विड्रॉ करू शकता, कारण स्टार्टअप हे EPFच्या खाली येत नाही, त्यामुळे EPFच्या नजरेत तुम्ही अनएम्प्लॉईडच आहात, तुमच्याकडे नोकरी नाही. दुसरं ऑप्शन की तुम्ही तिकडे ठेवू शकता, हवं तितकं ठेवू शकता आणि त्याला इंटरेस्ट मिळत जाईल. तुम्ही वयाच्या 58 वर्षापर्यंत पोचेसपर्यंत तुम्हाला इंटरेस्ट मिळत जाईल त्याच्यावर. फक्त की तो इंटरेस्ट मग टॅक्सेबल बनतो.
अच्छा,
ही गोष्ट लोकांना माहीत नाही म्हणून मी परत सांगतो की जेव्हा तुम्ही एखादी EPF च्या अंडर जी कंपनी आहे ती जर सोडली आणि तुम्ही पैसे तसेच ठेवले आणि त्याच्यावर जो इंटरेस्ट तुम्हाला मिळत राहतो तो इंटरेस्ट टॅक्सेबल होतो. हे रिपोर्ट करणं आणि टॅक्स भरणं महत्वाचं.
आता हे सगळं झालं, मी समजा स्टार्टअपमध्ये गेलो, इकडे तिकडे गेलो, फायनल फायनल ही अमाऊंट मला कधी काढता येते? After my retirement or not?
Retirement नंतर तो ऑप्शन आहेच, 58 वयाच्या नंतर तो ऑप्शन आहेच, पण पूर्ण PF काढायचा.
पूर्ण PF बाहेर घेता येईल.
पण त्याच्याही आधी जर तुम्ही नोकरी अनएम्प्लॉईड झाला 2 महिन्याच्या आधी, तर तुम्हाला कधी पण काढता येतो. आता ह्याच्यामध्ये अजून एक भाग जो आहे तो म्हणजे EPSचा, एम्प्लॉईज पेन्शन स्कीम. तर ह्याच्यामध्ये रूल असा आहे की जे लोक 2014च्या आधी जॉईन झाले कुठल्याही कंपनीमध्ये, त्यांच्या एम्प्लॉयरचे जे 12% होते त्या 12चे 8.33% हे एम्प्लॉईज पेन्शन स्कीमला जात होते. आणि जे लोक 2014च्या नंतर जॉईन झाले आणि ज्यांचं बेसिक हे 15,000 किंवा त्याच्या खाली असं आहे, त्यांचे अजूनही 8.33% हे एम्प्लॉईज पेन्शन स्कीमला जातात. आणि ही जी पेन्शन अमाऊंट आहे ही जर तुम्ही 10 वर्ष कंप्लीट केले कुठल्याही कंपनीमध्ये किंवा अनेक वेगवेगळ्या कंपनीला जोडून 10 वर्ष कंप्लीट केली, तर मग तुम्हाला वयाच्या 58 वर्षापासून पेन्शन चालू होतं.
ओके. सो PF आणि EPS या रिलेटेड स्कीम्स आहेत.
हो, EPS हा EPFचा एक भाग आहे.
अच्छा. ओके. सो समजा मी 58 वर्षाचा झालो, माझी ओव्हरऑल एम्प्लॉयमेंट 10 वर्ष प्लस झाली आहे आणि माझी बेसिक 15,000च्या वर आहे, तर मग मला दोन ऑप्शन उरतात का? एक, पूर्ण PF घ्या आणि you are open to invest, it's tax free. दुसरं, EPS चालू करा. असा ऑप्शन असतो का मला?
नाही, तो ऑप्शन मिळत नाही, कारण जो EPSचा भाग आहे तो मला विड्रॉ करता येत नाही 10 वर्ष झाल्यानंतर. मग तुम्हाला तो पेन्शनच म्हणून मिळतो.
सो माझी 10 वर्ष झाली, 15,000च्या वर बेसिक आहे आणि EPS लागू आहे, तर मला EPS वेगळी मिळणार, पेन्शन मिळत राहणार आणि पेन्शन वगळताची जी रक्कम आहे तीच मी विड्रॉ करू शकणार
बरोबर. एकच ह्याच्यामध्ये बदल करीन की 15,000च्या खाली किंवा 15,000 एक्झॅक्टली आहे तर तुम्हाला EPS लागू होतो 2014 नंतर जर तुम्ही.
असाल तर. पण त्याच्या आधी असाल तर EPS लागूच आहे.
हा, मग सॅलरीचं काही प्रमाण.
ओके. सो माझी जी काही इन्व्हेस्टेड अमाऊंट आहे over the period of years, त्यातनं EPS वेगळा काढला जाईल आणि उरलेल्या रक्कम मला काढून घेता येईल.
बरोबर.
पण एक कायम चर्चा ऐकली जाती की ती रक्कमच मिळत नाही, अडकतात पैसे, काय नक्की परिस्थिती?
हा ऍक्च्युली नागरिकांसोबत मोठा खेळ खेळला जातोय, कारण आज भारतात 30 कोटी EPF accounts आहेत.
बर.
30 कोटी, त्यापेक्षा त्यातनं 7 कोटी हे ऍक्टिव्ह EPF accounts आहेत. म्हणजे लोक दर महिन्याला भरतायत EPF, त्याच्या म्हणजे भरतायत म्हणजे त्यांच्या पगारातनं ते कापले जात आहेत. आणि साधारण 1.5 कोटी दरवर्षी हे जे रिक्वेस्ट येतात विड्रॉ करायला, त्याच्यात पैसे काढायला, ते रिजेक्ट होतात. 1.5 कोटी रिक्वेस्ट रिजेक्ट होतात.
बापरे.
आणि अतिशय किरकोळ कारणांसाठी, म्हणजे एक कॉमन कारण की तुम्ही तुमचे जुने EPF account ट्रान्सफरच नाही केले, मर्जच नाही केले तुमच्या लेटेस्ट EPF अकाउंटमध्ये, किंवा तुम्ही तुमचा जुना EPF अकाउंटमधनं EPF काढला पण S नाही काढला, किंवा तुमच्या कंपनीने चूक केली आहे की त्यांनी EPS contribute करायला नको होतं पण त्यांनी केलं, किंवा करायला हवं होतं पण नाही केलं, ह्याच्यामध्ये तुमची काही चूक नाहीये पण तुमचं रिजेक्ट होणं. अशा कारणांसाठी लोकांचं अडकून माझ्या करिअरमध्ये सर्वात मिनिंगफुल जे मी स्टोरी आर्टिकल केलं ते एका कॅन्सर पेशंटचं होतं, ज्याला कॅन्सर होऊन सुद्धा त्यांनी रिजेक्ट इन्फॉर्मेशन रिक्वेस्ट पाठवून सुद्धा ती रिजेक्ट झाली. आणि थँकफुली आमच्या स्टोरी नंतर ते व्हायरल झाल्यानंतर EPF डिपार्टमेंटने त्याला कॉन्टॅक्ट केला आणि त्याचे पैसे आले. पण हे जे लाखो लोकांसोबत होतंय, प्रत्येक माणूस मीडियामध्ये येऊ नाही शकत. तर ह्याचं सोल्युशन कधी काढणार सरकार, हा एक फार मोठा प्रश्न आहे आणि हे सगळेच इग्नोर करतात.
पण मग असं समजा झालं एखाद्याबद्दल, त्यांना काय करायचं? त्यांना पैसे हवेत पण मिळत नाही.
ह्याला दोन सोल्युशन्स आहेत. आता प्रायव्हेट सेक्टरमध्ये काही फर्म्स आलेत की जे प्रोफेशनली हे सर्व्हिस देतात फॉर अ फी, किंवा तुम्ही स्वतःच ते सगळे रूल्स स्टडी करा आणि अप्लाय करत राहा, ऑफिसमध्ये चक्रा मारा, त्याला दुसरा काही पर्याय नाही अनफॉर्च्युनेट. आता या सगळ्या प्रकारामध्ये सरकारने दोन नवीन कायदे 2019 आणि 20 मध्ये आणले, ते म्हणजे code on wages and code on social security. कारण त्याचा हेतू असा होता की EPFचा जो कायदा आहे तो 1952चा आहे, खूप जुना आहे, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी मॉडर्नाइज करायची गरज आहे, म्हणून त्यांनी हे नवीन कायदे पास केले. पण त्याच्यामधल्या अनेक प्रोव्हिजन्स नोटिफायच नाही झाल्या आहेत. म्हणजे आता 5 वर्ष झाली हे कायदे पास करून, नोटिफायच नाही झाल्या. आणि त्याचं कारण असं आहे की फॉर एक्झाम्पल त्याची एक प्रोव्हिजन अशी आहे की तुमची जी C2C आहे, म्हणजे परत ते उदाहरण जर घेतलं, 1 लाखाची C2C आहे, तर त्याच्यामध्ये 50%च्या खाली तुमची बेसिक असू नाही शकत नवीन कायद्यांप्रमाणे. तर ही गोष्ट मला वाटतंय कंपन्यांना फार जड जाऊ शकते किंवा त्यांना ह्याच्याबद्दल काही वरीज आहेत, अप्रिहेन्शन्स आहेत, म्हणून बहुतेक त्या कारणाने ते थांबले असतील कायदे. पण जे काय असेल, ही जी प्रक्रिया आहे मॉडर्नाइज करायची ती थांबली, म्हणजे नोटिफायच नाही झालं.
पण मग म्हणजे कुठल्याही कॉस्ट बार्गेनमध्ये हे असतं की पैसे किती कट व्हावे, TDS किती असावा आणि PF वगैरे कसा असावा. What is good financial practice? माझ्या सॅलरीतला किती भाग मी बेसिक ठेवला पाहिजे? मी ऑप्शनल कॉन्ट्रीब्युशन करावं का? इथिकली एम्प्लॉयर्स कॉन्ट्रीब्युशन CTCचा भाग असावा का नाही? What are your opinions?
Unfortunately employees ह्याच्यामध्ये काहीच चॉईस दिला जात नाही आणि सांगितलंही जात नाही की हा कायदा काय आणि हे डिडक्शन काय.
ह्याच्यामध्ये तीन कॅटेगरी आहेत कंपन्यांची. एक कॅटेगरी म्हणजे ज्यांना इन हँड सॅलरी सर्वात जास्त ठेवायची, EPF कमीत कमी ठेवायचं आहे, ते एक रूल वापरतात. तो रूल असा आहे की जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही EPF हे फक्त 15,000च्या सॅलरीवरती कापू शकता, जरी बेसिक सॅलरी असेल 30, 40, 50 काही असो. ह्याचा फायदा अनेक स्टार्टअप, छोट्या कंपन्या घेतात आणि 15,000वरती म्हणजे 1,800 रुपये फक्त कापतात, त्यांचे 1,800 रुपये त्याला मॅच करतात आणि तेवढाच फक्त EPF ठेवतात. दुसरा ग्रुप ऑफ कंपनीज असे आहेत की जे साधारण C2Cचा 30 किंवा 40% भाग हा बेसिक ठेवतात, त्याच्यावरती ते 12 आणि 12% कापतात. हा सर्वात मोठा प्रपोर्शन आहे या तीन भागांना. तिसरा ग्रुप आहे MNCs, ज्यांनी हे कोड पाहिलं की आता पास झाले, आपल्याला कंप्लाय करायला लागेल, त्यामुळे त्यांनी धडाधड 50%वरती आणले बेसिक सॅलरी. नंतर नोटिफाय झालंच नाही, त्यामुळे त्यांचे एम्प्लॉईज त्याच्यावर अडकलेत की त्यांचा 50% पगार हा त्याच्यावरती EPF कापला जातोय आणि त्यांना EPF काढता नाही येते किंवा इतर डिफिकल्टीज येत आहेत.
If I am an employee, by luck or by choice I get a chance to bargain, किती पर्सेंट बेसिक ठेवली पाहिजे, कोणते अलाउन्सेस असले पाहिजेत आणि हे PF EPF किती असलं पाहिजे?
जर तुम्हाला टॅक्स सेव्हिंग सर्वात मॅक्सिमाइज करायचं आहे आणि तुम्हाला इंटरेस्ट रेट पण हा छान वाटतोय, याचा तुम्हाला पूर्णपणे फायदा घ्यायचा आहे, तर 1.5 लाखापर्यंत तुम्ही VPF, voluntary provident fund करू शकता. तुमच्या कंपनीने काही ठरवू देत, स्वतः तुम्ही 1.5 लाखापर्यंत कॉन्ट्रीब्युट करू शकता आणि त्याचा टॅक्स वाचवू शकता, त्याच्या इंटरेस्टवरचा टॅक्स वाचवू शकता. जर तुम्हाला इन हँड सर्वात जास्त ठेवायची तर मग कंपनीला सांगा की तुम्ही ते 15,000वरती 12-12% कापा, 1,800 रुपये, बाकीचं आम्ही एन्जॉय करू, आम्ही कुठे इन्व्हेस्ट करू.
If I am a salaried person, मला PFचे इश्यू येवोत न येवोत, बाकी काय असो ना असो, तुझे ॲडवायसेस काय आहेत की कुठल्याही सॅलरीड माणसानं या 3-4 गोष्टी लक्षात ठेवाव्यात with respect to PF, with respect to C2C, with respect to basic?
एकतर स्वतःला एज्युकेट करून घ्यावं की नक्की हे आहे काय आणि ते रूल्स काय आहेत. आणि हे तुम्ही जॉईन करताना समजणं महत्वाचं आहे, कारण जॉईन करता तुम्हाला एक फॉर्म दिला जातो मोठा EPFचा, त्याच्यामध्ये एक बॉक्स असतो की तुमचं आधी EPF होता की नव्हता आणि आधी EPS होतं की नव्हतं. ह्याच्यामध्ये मॅक्सिमम चुका होतात, कारण लोकांना माहित नसतं, ते आपलं रँडमली टिक करतात किंवा न टिक करतात आणि पुढे रिजेक्शन येतं. तर त्या पॉइंटला तुम्ही जरा रूल्स जाणून घ्या आणि जेव्हा तुम्ही कंपनी सोडताय तेव्हा हे रूल्स परत एकदा वाचा, कारण मग तुम्हाला विड्रॉ करायचं असलं तर तुम्हाला विड्रॉ करता येईल. तेव्हा HRशी पण कॉन्टॅक्ट असतो. कंपनी जर तुम्ही सोडून जर 5-6 वर्ष आली तर HR तुम्हाला विचारणार पण नाही की कोण आहात आणि काय विड्रॉ करायचं.
अजून एक प्रश्न, आजकाल इन्फॉर्मल सेक्टर, स्टार्टअप्स खूप आहेत, गिग इकॉनॉमी आहे. समजा मला सरकार म्हणजे कंपनीकडून PFची सुविधा नाही आहे आणि मला PPFची सुविधा हवी आहे आणि मी या सगळ्या गिग इकॉनॉमीचा, स्टार्टअपचा, इन्फॉर्मल सेक्टरचा भाग आहे, तर मी काय स्टेप्स केल्या पाहिजे?
PPF account उघडणं आता बरंच सोपं झालंय.
पोस्ट ऑफिस, SBI किंवा अनेक मोठ्या प्रायव्हेट बँकांमध्ये PPF आता उपलब्ध आहे. तुम्हाला फक्त एकदा ब्रांचमध्ये जाऊन तो फॉर्म भरायला लागेल. त्याच्यानंतर मग दरवर्षी तुम्हाला online net banking through contribute करता येईल. 1.5 लाखाची मॅक्सिमम अमाऊंट आहे, मिनिमम 500 रुपयाची आहे. तुम्ही ठरवू शकता तुम्हाला किती इयरली किती द्यायचे ते ठरवू शकता.
इयरली. ओके.
आणि त्याचा इंटरेस्ट रेट हा थोडाफार बदलत राहतो दर क्वार्टरला. सध्या 7.1% असा आहे.
तर PPF आणि EPFचा वेगळा इंटरेस्ट रेट असेल.
वेगळा इंटरेस्ट आहे.
अच्छा.
EPF मध्ये जास्त आहे, पण 1% साधारण. आणि दोन्ही टॅक्स फ्री आहेत, त्यामुळे दोन्ही सुद्धा करू शकता तुम्ही.
तर थोडक्यात इन्फॉर्म राहणं हाच सगळ्यात महत्वाचा भाग आहे. अजून अशी PF बद्दलची कुठली गोष्ट आहे का की जी या चर्चेत आलेली नाही आणि तुला सांगावीशी वाटते?
मी एवढंच म्हणेन की हा विषय खूपच कॉम्प्लिकेटेड आहे. जर तुम्ही कुठल्याही इश्यूमध्ये सापडलाय, तुम्हाला तुमचं विड्रॉल होत नाहीये, तर एक्सपर्ट ओपिनियन घ्या, ॲडवाइस घ्या. आता फर्म्स आहेत जे हे सगळं करताय. ॲटलिस्ट HR बरोबर बसून हे सगळ्या गोष्टी समजून घ्या, एवढंच म्हणेन.
Thank you Neil. Personal finance बद्दल तू वेगवेगळं काम करत असतोस, त्यातली महत्वाची गोष्ट आहे. खरं खरं सांगायचं तर मलाही यातलं काही माहित नव्हतं. स्टार्टअप चालवतो, जॉब एक वर्ष केला, त्यावेळी PF निघालं होतं, ते काढलं का नाही तेही मला या क्षणी आत्ता टू बी ऑनेस्ट माहीत नाहीये. आता मी जाऊन बघतो. So thank you very much या माहितीसाठी. पुन्हा भेटू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.